नमस्ते मित्रो, मी doctor Khalil Ahmed Mulla, managing director, Lifecare multispeciality hospital. मी आपणासमोर आज आमच्या हॉस्पिटलबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. मी M B B S M D anaesthesia केलेलं आहे. माझं M B B S C P R hospital Kolhapur या ठिकाणी झालं आणि एम डी जे आहे ते सायन हॉस्पिटल मुंबई या ठिकाणी झालं आणि त्यानंतर मी सिव्हिल हॉस्पिटल सिंधुदुर्ग या ठिकाणी मेडिकल ऑफिसर म्हणून एक वर्ष सव्वा वर्ष काम केलं आहे. तर या सर्व हॉस्पिटलमध्ये काम करत असताना मी वेगवेगळ्या विविध स्पेशालिटीमध्ये काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं, ह्या सर्व ठिकाणी काम केल्यानंतर मला असं वाटलं की समाजामध्ये बरेचसे फिजिकल आणि मेंटल इश्यूज आहेत, पण मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हटलं की लोकांना एक भीती वाटते की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कशा कशा प्रकारचे पेशंट्स असतील किंवा तिथं पैशाचा कसा होईल, खर्चाचं बाजू जास्त असेल. पण मित्रो, ह्या सगळ्या चक्करमध्ये पेशंट्स बऱ्याच गोष्टी अंगावर काढतात आणि त्यामुळे त्यांचे जे काही आजार आहेत ते क्रिटिकल होत जातात. पण मित्रो, ज्या त्या वेळेला जर तुम्ही ट्रीटमेंट घेतली तर तुम्ही एक हेल्दी आणि हॅपी लाईफ जगू शकता आणि हेच जर प्रॉब्लेम्स मोठे झाले किंवा क्रिटिकल झाले तर त्यानंतर ट्रीटमेंट करणं हे फार डिफिकल्ट असतं किंवा ते खर्चिकही असतं. त्यासाठी मी असं ठरवलं की फॅमिली डॉक्टर या संकल्पनेवर आधारित एक असं हॉस्पिटल काढायचं की ज्यामध्ये लहानांपासून वृद्धांपर्यंत एकाच छताखाली सर्व सेवा देता येतील आणि त्याही माफक दरात. आणि ह्या हॉस्पिटलमध्ये कोणाला फार टेन्शन किंवा फार घाबरण्याची गरज वाटणार नाही. त्यासाठी आम्ही चार मार्च दोन हजार अठरा साली लाईन बाजार या ठिकाणी लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या नावानं आम्ही हॉस्पिटल चालू केलं. या हॉस्पिटलमध्ये माझ्या सहकारी डॉक्टर डॉक्टर फरहाना मुल्ला ह्या बी एच एम एस आहेत, त्या मेडिकल ऑफिसर म्हणून काम पाहतात आणि डॉक्टर शबाना मुल्ला ह्या एम डी आहेत, एम डी पॅथॉलॉजिस्ट, त्या जनरल फिजिशियन, सर्जन आणि पॅथॉलॉजिस्ट म्हणून काम पाहतात. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये विविध तज्ज्ञ आणि अनुभवी पॅनलिस्ट डॉक्टर्स आहेत, जे सर्जन्स तसेच स- स्त्रीरोगतज्ञ तसेच लॅप्रोस्कोपिक सर्जन्स आणि पेन फिजिशियन या ठिकाणी कार्यरत आहेत.
आपल्या हॉस्पिटलमध्ये मानवसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद मनाशी ठेवून आम्ही या ठिकाणी विविध स्पेशालिटीचे ट्रीटमेंट देत असतो. याच्यामध्ये जनरल मेडिसिन आलं, ज्याच्यामध्ये फीवर, बी पी, शुगर, दमा याच्यावरती ट्रीटमेंट केली जाते. तसेच सर्जरी, जनरल सर्जरी आणि लॅप्रोस्कोपिक सर्जरी याच्यामध्ये हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स तसेच विविध पोटाचे जसे पित्ताशयाचे आले, अपेंडिक्सचे आजार आले, याच्यावरतीही ट्रीटमेंट दिली जाते. आपल्या इथं पेन मॅनेजमेंट म्हणजे कुठल्याही अंगाचं दुखणं असो, डोक्याचं असो, मानेचं असो किंवा खांद्याचं असो किंवा मणक्याचं असो किंवा टाचेचं आणि गुडघ्याचं दुखणं असो, हे विना ऑपरेशन आपण याची ट्रीटमेंट करतो. तसेच आपल्या इथं विविध हेल्थ पॅकेजेसही अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये पेशंटचे विविध blood checkups, E C G करून त्यांना आहार सल्ला आणि लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून त्यांचे विविध आजार आपण ट्रीट करतो. याच्यामध्ये ओबेसिटी आली, बी पी आला, शुगर आलं. तसेच आपल्या इथे एक स्त्रीरोग विभाग आहे, ज्याच्यामध्ये आपण पेनलेस डिलिव्हरीज करतोच, नॉर्मल डिलिव्हरी करतो, सिझेरियन करतो. तर मित्रो, आमच्यावर विश्वास ठेवून जे पेशंट आमच्यावरती आमच्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत त्यांचा मी खरोखर आभारी आहे. आणि आम्ही जे आहे आमच्या हॉस्पिटलला डायरेक्ट पेशंट आणि डॉक्टर हे डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असतो, त्याच्यामध्ये इथं कुठंही कम्युनिकेशन गॅप राहत नाही. तर मित्रो, ज्या लोकांना लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलकडून ट्रीटमेंट घ्यायची आहे त्यांनी अवश्य आमच्या विविध स्कीमचा लाभ घ्यावा. तसेच आमच्या पेजेसला लाईक करून, सबस्क्राईब करून आमच्या हॉस्पिटलमध्ये जे काही विविध हेल्थ चेकअप्स तसेच स्कीम्स चालू असतात त्याचाही लाभ घ्यावा आणि सगळ्यांना आरोग्यदायी, हेल्दी आणि निरोगी आयुष्य जगावं. Thank you. नमस्कार.